नमस्कार. सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे ती अनंत अंबानी यांच्या दिमाखदार लग्न सोहळ्याची. पण मी जर तुम्हाला असं म्हटलं की एकोणीसाव्या शतकात सुद्धा मुंबईमध्ये असाच एक बहुचर्चित लग्न सोहळा झाला होता, तर हे लग्नही एका उद्योगपतीच्या मुलाचं होतं आणि या लग्नाच्या मुख्य कार्यक्रमाच्या बरोबरीनेच अनेक करमणुकीच्या कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं होतं. नुसता मांडवच हजारो रुपये खर्चून बांधला होता, म्हणजे त्या काळातले हजारो रुपये. आणि हा उद्योगपती चक्क मराठी उद्योगपती होता, मराठी माणूस होता असं मी तुम्हाला सांगितलं तर हे अगदी खरं आहे. त्यांचं नाव या मुंबईचे शिल्पकार म्हणून ओळखले जाणारे जगन्नाथ शंकर शेठ अर्थात नाना शंकर शेठ. चला तर आजच्या भागामध्ये त्यांच्याविषयी अधिक जाणून घेऊया. त्यांचं पूर्ण नाव जगन्नाथ शंकर मुरकुटे. मुरकुटे घराणं हे मूळचं मुरबाडचं. त्यांचे वडील म्हणजे शंकर शेठ हे सुद्धा कर्तबगार व्यापारी होते. ते घोडबंदरहून मुंबईला व्यापारासाठी स्थायिक झाले. घोडबंदर म्हणजे आपल्या ठाण्याजवळचं घोडबंदर. त्या काळामध्ये ते एक अतिशय गजबजलेलं असं बंदर होतं, म्हणजेच पोर्ट होतं. आणि त्यावेळेस मुंबई नव्याने विकसित होत होती, म्हणूनच त्यांचे वडील नवीन संधी शोधत मुंबईत आले आणि इथे त्यांनी व्यापाराचं उत्तम मस्तान बसवलं. अनेक प्रकारचा व्यापार ते करत असत, आंतरराष्ट्रीय व्यापारही ते करत असत आणि यामध्ये त्यांना उत्पन्न किंवा मिळकत उत्तम होत होती, कारण त्यांच्याकडे सोळा लाख रुपये कॅश म्हणजे रोख रक्कम असल्याची नोंद सरकारी दरबारात आढळते. इतकंच नाही तर ते इतके श्रीमंत होते की वेळ प्रसंगी इंग्रज सरकारला सुद्धा ते व्याजी पैसे देत असत, म्हणजे एका अर्थाने ते इंग्रजांचे सावकार होते. तर अशा एका उत्तम व्यापारी कुटुंबामध्ये जगन्नाथजींचा जन्म झाला. पण दुर्दैव आहे की त्यांच्या वडिलांचं छत्र फारच लवकर हरपलं आणि या सगळ्या कारभाराची जबाबदारी त्यांच्यावर येऊन ठेपली तेव्हा त्यांचं वय अवघा अठरा वर्षाचं होतं. खरं तर त्यांचं शालेय किंवा महाविद्यालयीन शिक्षणही झालेलं नव्हतं. आता का असं विचाराल तर त्या काळात मुंबईत शाळेला सुरुवातच झाली नव्हती. किंबहुना मुंबईत पहिल्यांदा शाळा सुरू झाली ती जगन्नाथ अर्थात नाना शंकर शेठ यांच्या पुढाकाराने. पण शंकर शेठांनी त्यावेळेस शिक्षणाचं महत्त्व ओळखून त्यांना दोन खाजगी शिक्षक ठेवले होते आणि या शिक्षकांकरवी त्यांचं उत्तम शिक्षण झालं होतं. त्यामुळे जरी डिग्री त्यांच्या हाती नसली तरी सुद्धा इंग्रजी आणि संस्कृत भाषेवर त्यांचं प्रभुत्व होतं, त्यांचं वाचन उत्तम होतं आणि मुख्य म्हणजे आधुनिक विज्ञानाची त्यांना ओढ होती.
ते जरी वृत्तीने धार्मिक असले तरी सुधारणावादी होते. जगात जे जे काही नव्यानं आपल्या समोर येतं आहे ते पाहावं, समजून घ्यावं आणि ते चांगलं असेल तर त्याचा अंगीकार करावा ही त्यांची वृत्ती होती. नव्हे, ते त्यांचं जीवन ध्येय होतं. आपण त्यांना मुंबईचे आद्य शिल्पकार म्हणतो, कारण आज जशी आपल्याला मुंबई दिसते तशी घडवण्यामागे त्यांचा सिंहाचा वाटा आहे. अनेक संस्थांच्या उभारणीमध्ये त्यांचं मोलाचं योगदान होतं. अशा संस्थांची नावं सांगायची तर यादी बरीच मोठी आहे, पण काही उदाहरण स्वरूप पाहायची तर एल्फिन्स्टन college असेल, ग्रँट मेडिकल college असेल, sir J J school of art and architecture असेल, जे जे हॉस्पिटल असेल, अशा कितीतरी संस्था. या संस्थांसाठी त्यांनी भरघोस देणग्या तर दिल्याच, पण गरज पडली तेव्हा स्वतःची जमीन दिली. अनेकदा लोकांशी संवाद साधला, वेळ आली तर लोकांच्या सभा घेतल्या आणि त्यांना या कार्याचं महत्त्व पटवून सांगितलं. इतकंच नाही तर प्रसंगी लोकांचा रोषही ओढवून घेतला. मुंबईमध्ये जेव्हा मुलींची शाळा सुरू करण्याचा प्रश्न आला तेव्हा सुद्धा पुढे सरसावले ते जगन्नाथ शंकर शेठच. डॉक्टर विल्सन आणि त्यांच्या पत्नीला अशी शाळा सुरू करायची होती, पण लोक आपल्या मुलींना शाळेत पाठवायला तयारच नव्हते, कारण एकतर मुलींना शिकवायचं कशाला, त्यात शिकवणार विल्सन म्हणजे परकीय व्यक्तीकडे पाठवायचं आणि त्यांनी धर्मांतर करायला भाग पाडलं तर, अशा अनेक शंका कुशंका लोकांच्या मनात होत्या. पण जगन्नाथ शंकर शेठ यांनी लोकांची समजूत घातली आणि त्यांचा विश्वास बसावा म्हणून ही कन्याशाळा त्यांनी आपल्या वाड्यातच सुरू केली. अशा अनेक सुधारणांसाठी त्यांनी वेळोवेळी पुढाकार घेतला. आधुनिक वैद्यकशास्त्राचं महत्त्वही त्यांनी वेळीच ओळखलं होतं आणि हे विज्ञान आपल्या मातीतही आलं पाहिजे, आपल्याकडे डॉक्टर्स घडले पाहिजेत असं त्यांना वाटत होतं. म्हणूनच त्यांनी ग्रँट मेडिकल कॉलेजची सुरुवात केली. पण सुरुवातीच्या काळात कॉलेजला विद्यार्थीच मिळणार, कारण वैद्यकीचा अभ्यास करायचा म्हणजे मृतदेहाची कापाकापी करायला लागणार आणि त्यामुळे आपला धर्मभ्रष्ट होईल अशी लोकांना भीती वाटत होती. पण त्यांनी लोकांना हे मत बदलायला भाग पाडलं. इतकंच नव्हे तर कुणालाही डॉक्टर होता यावं, केवळ इंग्रजी येत नाही म्हणून एखाद्या विद्यार्थ्याची ही संधी हुकू नये म्हणून त्यांनी ग्रँट मेडिकल कॉलेजमध्ये त्या काळात मराठीतून वैद्यकशास्त्र शिकवण्याची सोय केली. मुंबईच्या प्रमुख आकर्षणांमध्ये गणना होते जिजामाता उद्यानाची आणि भाऊ दाजी लाड वस्तू संग्रहालयाची, म्हणजेच पूर्वीचा राणीचा बाग आणि प्रिन्स अल्बर्ट म्युझियम. या दोन्ही संस्थांच्या उभारणीमध्ये नानांचा अर्थात जगन्नाथ शंकर शेठ यांचा सहभाग इतका मोलाचा होता की जेव्हा या दोन्ही संस्थांचा उद्घाटन सोहळा घडला तेव्हा त्यावेळेसचे गव्हर्नर बार्टल फ्रियर हे उपस्थित असतानाही या दोन्ही संस्थांच्या उद्घाटनाचा मान हा जगन्नाथ शंकर शेठ यांना देण्यात आला. त्या काळामध्ये म्हणजे इंग्रजी आमदनीमध्ये एका नेटिव्हला, एका स्थानिकाला हा इतका मोठा बहुमान मिळणं ही गोष्ट किती मोलाची आहे हे आपण समजू शकतो. नानांचा एक अर्धपुतळा सोनापूर स्मशानभूमीतही आपल्याला पाहायला मिळतो.
स्मशानभूमीत त्यांचा पुतळा का उभारला असेल? तर त्यामागेही एक ऐतिहासिक कारण आहे. सोनापूर स्मशानभूमी ही पूर्वीपासूनच स्मशानभूमीची जागा म्हणून मुंबईकरांना परिचित होती, वापरात होती आणि इंग्रजांनी अचानक त्यात बदल करायचं ठरवलं. त्यांना इथून स्मशानभूमी हलवायची होती. कारण तरी काय, तर त्यांच्या येण्या जाण्याच्या मार्गावरती एक स्मशानभूमी फारशी छान दिसत नव्हती. मग अर्थातच या बदलाला मुंबईकरांनी विरोध केला आणि त्यासाठी जो लढा देण्यात आला त्याचं नेतृत्व केलं जगन्नाथ शंकर शेठ यांनी. म्हणून आजही त्यांच्या या अर्धपुतळ्याच्या निमित्ताने त्यांचं स्मारक स्मशानभूमीमध्ये उभं आहे. नाट्यसृष्टी सुद्धा नाना शंकर शेटांची ऋणी आहे, कारण मुंबईतलं पहिलं वहिलं नाट्यगृह त्यांनी बांधलं. त्याचं नाव होतं बादशाही नाट्यगृह. या नाट्यगृहात भारतीय नाट्यसृष्टीतला पहिल्या आधुनिक नाटकाचा प्रयोग झाला आणि हे पहिलं वहिलं आधुनिक हिंदी नाटक होतं राजा गोपीचंद. त्याच वेळेस आपल्या मराठी नाट्यसृष्टीची सुद्धा उभारणी होत होती. सांगलीमध्ये आद्य नाटककार विष्णुदास भावे यांनी नाटकांचे प्रयोग करायला सुरुवात केली होती. मग पुढे ते कोल्हापूर, पुणे येथेही प्रयोग करू लागले. या नाटक कंपनीला मुंबईत बोलावलं ते जगन्नाथ शंकर शेठ आणि भाऊदाजी लाड यांनी. अर्थातच बादशाही थिएटरमध्ये सुद्धा विष्णुदास भावेंच्या नाटकाचे प्रयोग झाले. आज मुंबईत अनेक नाट्यगृह आपल्याला पाहायला मिळतात, पण या सगळ्याचे जनक कोण असा जर प्रश्न विचारला तर जगन्नाथ शंकर शेठ हेच उत्तर द्यायला लागेल. खरं तर शालेय जीवनातच जगन्नाथ शंकर शेठ या नावाचा आपल्याला परिचय झालेला असतो तो त्या नावाने दिल्या जाणाऱ्या संस्कृतमधल्या स्कॉलरशिपच्या निमित्ताने. संस्कृतमध्ये सर्वोत्तम गुण म्हणजे बहुतेकदा तर पैकीच्या पैकी गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्याला ही स्कॉलरशिप दिली जाते आणि ही स्कॉलरशिप मिळणं अतिशय मानाचं मानलं जातं. पण तुम्हाला माहिती आहे का की ही स्कॉलरशिप संस्कृतमधूनच का दिली जाते? म्हणजे या स्कॉलरशिपची सुरुवात ही जगन्नाथ शंकर शेठ यांच्या निधनानंतर त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचे सुपुत्र विनायकराव यांनी केली. पण त्यांनी ही स्कॉलरशिप सुरू करताना संस्कृत या विषयाचीच निवड का केली, तर त्यामागे सुद्धा एक महत्त्वाचा असा इतिहास आहे. संस्कृत भाषेवर जगन्नाथ शंकर शेठ यांचं पहिल्यापासूनच प्रेम होतं. अठराशे छत्तीस सदतीसचा काळ असेल त्या काळामध्ये मुंबईतल्या शिक्षण क्षेत्रामध्ये एक वादंग सुरू झालं. अनेकांचं असं म्हणणं होतं की संस्कृत भाषा शिकण्याची काय गरज आहे आणि संस्कृत हा विषय विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमातून काढून टाकावा यासाठी अनेकांनी चंग बांधला होता. केवळ मेजर कॅन्डी नावाचे एक युरोपियन विद्वान होते जे स्वतः संस्कृतचे पंडित होते, ते वगळता बाकी सगळी मंडळी संस्कृत काढावे या मताची होती. मेजर कॅन्डी यांच्या बाजूने त्यावेळेस उभे राहिले जगन्नाथ शंकर शेठ. त्यांनी बोर्ड ऑफ एज्युकेशन समोर भाषण केलं आणि संस्कृतची बाजू उचलून धरली. ते म्हणाले की संस्कृत सारखी प्राचीन आणि सुसंपन्न भाषा अभ्यासक्रमातून काढून टाकण्याचा इंग्रज सरकार विचार करते, हीच किती दुर्दैवी गोष्ट आहे.
मी हिंदू आहे आणि म्हणून मला या भाषेचा अभिमान आहे, कारण या पवित्र आणि प्राचीन अशा भाषेमध्ये माझ्या धर्माचं ज्ञान आहे. मला माझी प्राचीन शास्त्र समजून घ्यायची असतील तर मला संस्कृतचा अभ्यास करायलाच हवा. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं की संस्कृत भाषेच्या माध्यमातून आमचं राष्ट्रीयत्व जपलं गेलंय, आमची फिलिंग ऑफ नॅशनॅलिटी जपली गेली आहे. आणि सर्व भारतीय भाषांची संस्कृत ही जननी आहे. जर संस्कृतच अभ्यासक्रमात नसेल तर या भारतीय भाषांच्या अभ्यासाचं कंबरडं सुद्धा मोडल्यासारखं होईल. म्हणून संस्कृत अभ्यासक्रमात असायलाच हवी. नुसतं भाषण करून थांबले नाही ते, तर त्यांनी सर्व सामाजिक स्तरातून इतका जोर लावला की इंग्रज सरकारला हा निर्णय मागे घेणं भाग पडलं. आजही आपल्याकडे शाळांमधून संस्कृत शिकवलं जातं, विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमामध्ये संस्कृतला स्थान आहे. त्यामागे जगन्नाथ शंकर शेठ यांनी दिलेला हा लढा आहे हे विसरता येणार नाही. त्यांचं संस्कृतवर इतकं प्रेम होतं की ही भाषा अधिकाधिक लोकांपर्यंत कशी पोहोचवावी, यामध्ये अधिक संशोधन कसं होईल, हा सतत त्यांच्या चिंतनाचा, ध्यासाचा विषय असे. आणि म्हणूनच त्यांचे सुपुत्र विनायकराव यांनी त्यांच्या नावाने स्कॉलरशिप देत असताना संस्कृत या विषयाची निवड केली. खरं तर कोणालाही प्रश्न पडेल की नानांचा नेमका उद्योग काय होता, तर त्यांनी अनेक प्रकारचे उद्योग केले. मुंबईमध्ये पहिली जी बोट कंपनी सुरू झाली, बॉम्बे स्टीम नेव्हिगेशन कंपनी, या कंपनीचे नाना डायरेक्टर आणि ट्रस्टी होते. त्या काळात या कंपनीचं भांडवल दहा लाखांचं होतं. या कंपनीच्या माध्यमातून त्यांनी चार ते पाच बोटी खरेदी केल्या आणि भारतातल्या बंदरामध्ये दळणवळणाला सुरुवात केली. यामुळे इथल्या उद्योगांना सुद्धा प्रोत्साहन मिळालं. मुंबईत जी पहिली रेल्वे सुरू झाली ती रेल्वे जी I P या कंपनीच्या माध्यमातून सुरू झाली. नाना शंकर शेठ हे त्याचे सुद्धा डायरेक्टर होते. इतकंच नाही, या रेल्वे कंपनीचं सुरुवातीचं कार्यालय नानांच्या वाड्यातच होतं. कंपनीने पन्नास लाखाचं भांडवल उभं केलं ते शेअर्सची विक्री करून. आज ऐकायला गंमत वाटते, पण एक लाख शेअर्स विक्रीसाठी होते आणि त्यापैकी सत्तर हजार शेअर्सची विक्री ही इंग्लंडमध्ये झाली आणि तीस हजार शेअर्स मुंबईत विकले गेले. यातूनच मुंबई ते ठाणे अशी पहिली आगीन गाडी धावली. म्हणूनच नाना शंकर शेठ यांना भारतीय रेल्वेचे आद्य जनक असंही म्हटलं जातं. आजही तुम्ही जर छत्रपती शिवाजी टर्मिनसला गेलात तर तिथे कार्यालयाच्या जवळ पहिल्या दहा संचालकांचे अर्धपुतळे आहेत. त्यामध्ये दोनच भारतीय चेहरे आहेत, एक जमशेदजी जीजीभाई आणि दुसरे जगन्नाथ शंकर शेठ. जगन्नाथ शंकर शेठ यांनी मुंबईला इतकं काही दिलं, मग मुंबईने त्यांना काय दिलं? मुंबईने आणि मुंबईकरांनी त्यांना प्रचंड प्रेम दिलं.
हा माझ्या मागे जो तुम्ही पुतळा पाहताय ना, हा सुद्धा मुंबईकरांनी त्यांना त्यांच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त दिलेली भेट आहे. हा पुतळा त्या काळामध्ये लंडन येथे घडवण्यात आला आणि तो घडवला जगप्रसिद्ध शिल्पकार मॅथ्यू नोबल यांनी. तेव्हा तो पुतळा इंग्लंडहून बोटीने मुंबईत आणण्यात आला आणि आज आपल्याला एशियाटिक सोसायटीच्या या प्रवेशद्वारापाशी हा पुतळा पाहायला मिळतो. तेव्हा त्या टाउन हॉलमध्ये त्याची स्थापना करण्यात आली होती. जिवंतपणी अशा पद्धतीने पुतळा घडवण्याचा हा बहुमान नानांना मुंबईने प्राप्त करून दिला. एकतीस जुलै अठराशे पासष्ट रोजी जगन्नाथ शंकर शेठ यांनी या जगाचा निरोप घेतला. आज त्यांना जाऊन जवळजवळ एकशे साठ वर्ष होत आली. या काळामध्ये मुंबई आपल्या या आद्य शिल्पकाराला विसरली आहे का? जगन्नाथ शंकर शेठ यांचं कर्तृत्व आणि दातृत्व इतकं मोठं आहे की त्यांच्या कार्याची माहिती पुढील पिढ्यांना सुद्धा असायलाच हवी. असं जर तुम्हालाही वाटत असेल तर आमचा हा व्हिडिओ लाईक करा, अर्थात त्याला पसंती द्या, तो शेअर करा, अनेकानेक लोकांपर्यंत पाठवा आणि आमच्या या वाहिनीला सबस्क्राईब करा, म्हणजेच आमचे सभासद व्हा. आज हे चित्रीकरण आम्ही एशियाटिक लायब्ररीच्या प्रांगणामध्ये केलेलं आहे आणि ते करण्यासाठी आम्हाला परवानगी दिली त्या इथल्या मानद सचिव डॉक्टर मंगला सरदेशपांडे यांनी. तसेच इथले सर्व कर्मचारी आणि खास करून नितीनजी पाटील यांचं आम्हाला विशेष सहकार्य लाभलं. त्या सगळ्यांचेच मी मनापासून आभार मानते. मराठीच्या खजिन्यातल्या अशा अनेक गोष्टी आम्ही प्रत्येक भागात तुमच्या भेटीला घेऊन येत असतो. तेव्हा आता भेटूया एका नवीन गोष्टीसह पुढच्या भागात. तोवर धन्यवाद.